नव्हती.
देवराम लांडे, तुमच्या वाढदिवसानिमित्त, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका आदिवासी युवकाचा अंत झालेला आहे, काय तुम्ही सांगाल?
काय आलं, ते अपघात झाला, ते ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पाहिजे. तो माझाच कार्यकर्ता होता, परंतु वाईट घटना झाली. जशी माझी दोन मुलं, तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झालेली आहे. परंतु ते कुठल्याही प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं, त्याच्यामुळे तसं काही नाही.
तुम्ही फरार झाला होता, फरार झाला होता.
हां, नाही नाही, मी मी स्वतःहून आलतो पोलीस स्टेशन, तसं काय नाही. हे उगाच राजकारण करतात बाकीचे लोक. खरं तर काय नाही, मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो मी.
देवराम लांडे, तुम्हाला अटक कुठं केली?
ते आदिवासी
नाही नाही, मला मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो, स्वतःहून आलो मी. आता तिथे मला मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो.
आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश करतायत, काय सांगा?
नाही नाही, आलं तर मला भेटले त्याचे वडील, मला भेटले वडील, त्यांचे वडील भेटले, त्यांचे वडील भेटले, मुलाचे वडील. मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलतो. चारही लोक राजकारण करतात, विनाकारण राजकारण होते. चारही पेशंट मी ऍडमिट केले. तो एक दुर्घटना घडली, वाईट घटना घडली, असं दुर्दैव अशी हाडवैरवर येळ येऊन हो. परंतु नाही नाही, काय नाही नाही, ब्रेक फेल झाला.
लोक म्हणतात तुम्ही दोषी आहेत, काय सांगाल शेवटी?
डिजिटल.